ॲम्ब्युलन्सचे फोटो काढा.
ड्राइवर लोग
एम्बुलेंस है, ड्राइवर नहीं है.
ए तगेल तगेली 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 विडी तगेली.
वो भी हम लोग बोल रहे हैं कि हमारी अ, हमारी वैन आ जाएगी, आप निकाल के दे दो.
एम्बुलेंस नहीं है हमारा.
चुप बैठो सभी लोग.
ड्राइवर नहीं है क्या?
क्या क्यों क्यों चुप बैठे, क्यों चुप बैठे?
ड्राइवर नहीं है.
हम लोग तकलीफ हो रही है इसलिए बोल रहे हैं ना ये.
हमारा लोग बात आपका नहीं, आप नहीं, आप
अरे आता तर बिलाला उशीर झाला तर थांबतो का तुम्ही?
पंद्रह मिनट में ड्राइवर आ रहा है, आपको गाड़ी मिलता है लेके जाने का. मेरे को कॉल आया, मैं मीटिंग में था, अभी जस्ट उठ के आया, आप लोग वेट कर रहे हैं बोल के. पंद्रह मिनट में ड्राइवर आ रहा है. ड्राइवर आने के बाद आप बॉडी लेके जा सकते हैं if in case.
एक तास झाला, पंधरा मिनिट.
एक घंटा हो गया यहाँ पे.
एक घंटा म्हणलं तो पंधरा मिनिट, पंधरा मिनिट.
मैनेजमेंट क्या है? ऐसा ऐसा थोड़ी मैनेजमेंट रहता है ना.
साहब, एक काम करो, तुम अभी उसको लगाओ फोन.
पंद्रह मिनट में
एक मिनट, एक मिनट, तुम उसको लगाओ फोन.
पंद्रह बीस मिनट में आपका गाड़ी आता है. पंद्रह मिनट में आपका गाड़ी बॉडी क्या है ना, हम
हमारे सामने लगा थोड़ा फोन.
एक मिनट, तुम क्या बोल रहे हैं? पंद्रह मिनट पंद्रह मिनट बोल रहे हैं.
मैं क्या ये रंदे छोड़ो, तुम खाली फोन लगाओ, कब आ रहा है पूछो.
पंद्रह मिनट में आपको गाड़ी हम देते हैं, मैं बोल रहा हूँ ना, assurance दे रहा हूँ.
पंद्रह मिनट नहीं, एक घंटा हुआ साहब.
अभी मैं बोल रहा हूँ सर, पंद्रह मिनट में गाड़ी आ रही है.
हमारे सामने लगाओ.
गाड़ी तो है इधर, ड्राइवर नहीं है. गाड़ी तो है ना इधर.
सर जी, गाड़ी है, ड्राइवर लोग बाहर गए ना, ऑन the road है ड्राइवर.
ऐसा रहता है,
ऐसा आप इधर स्टॉप नहीं रखते?
इमरजेंसी पेशेंट रहा तो ड्राइवर बाहर जाते क्या है?
प्रशासन आप ही चला रहे हो क्या?
करो और एक बार हमारे सामने लगाओ.
पंद्रह मिनट में आपको ड्राइवर आता है, मैं दे रहा हूँ बोल के मैसेज.
पंद्रह मिनट बोल के कितना देर हो गया अभी?
मैं बोल रहा हूँ सर, पंद्रह मिनट.
प्लीज प्लीज अधिकारी आहेत सर.
ए, ए, बाहेर चल, बाहेर चल, बाहेर चल.
ठीक आहे, तुम्ही एक एक जण बोला, एक एक जण बोला, एक एक जण बोला सर. ठीक आहे, एक एक जण थांबा.
आपको लगता है बारह बजे
तुम्ही दमदाटी करू नाही नाही आम्ही दमदाटी काय सीओ म्हणाला माझी एक एक जण बोला. एक एक जण बोला. सर, व्हिडिओ करू. हा, माझं काढा, हरकत नाहीये. शांत राहा सर.
आप मीटिंग में बैठे, उधर हजार लोग बाहर बैठे हैं, बाहर बैठे हैं, आपका मीटिंग है.
दोन तीन ॲम्ब्युलन्स
थोड़ा दिमाग में लो.
ड्रायव्हर नाहीये, ड्रायव्हर उपलब्ध नाहीये.
ड्रायव्हर ड्रायव्हर उपलब्ध नाही इथं. एवढं मोठं हॉस्पिटल आहे. एवढं
सर, मी सोडायला येतो, चला. पेशंट सोडायला मी येतो.
हे पहिलं सांगायचं ना.
मी येतो सर, चला.
आज जी घटना घडली, तुमचे कोण होते त्याने?
आज जी घटना घडली ते अं, गजानन गेनाप्पा कोळी म्हणून माझे भाचे आहेत, म्हणजे मामाचा मुलगा आहे माझ्या.
कुठल्या हॉस्पिटलला ॲडमिट केलं ते आपण?
कुंभार येथील अश्विनी रुग्णालय आहे ना, मेडिकल रुग्णालय, तिथंच ॲडमिट केलं होतं.
तर ते काय झालं होतं त्यांना, तुमच्या पेशंटला?
कसं झालंय, पेशंट ॲडमिट करून पाच सात दिवस झाले होते. पाच सात दिवस झाले असताना पेशंटला काही म्हणजे हे उपचार वगैरे करत असताना किंवा आज पहाटे सा साडेसहाच्या दरम्यान सकाळी अं, त्यांनी डिक्लेअर केलं की मयत झालं म्हणून.
मयत झाल्यानंतर कळाल्यावर तुम्ही तिथे गेलात?
हां, मयत झाल्यानंतर गेलो होतो आम्ही तिथं.
तुम्ही त्यांना काय बोललात?
त्यांना बोललं की आता मयत तर झालाय, तर पेशंट मग डिस्चार्ज द्या, आम्ही पेशंट घेऊन जातो म्हणलो. मग त्यांनी म्हणलं की डिस्चार्जची प्रोसिजर करायला एक दोन तास लागतील. मग ठीक आहे म्हणलो. सहा नंतर आम्हाला त्यांनी अं, आठ साडेआठ नऊ वाजेपर्यंत आमच्या ताब्यात द्यायला पाहिजे होतं. मग पेशंट द्यायला त्यांनी आम्हाला बारा वाजवले दुपारी.
मयत द्यायला?
हां, मयत मयत द्यायला.
कारण काय होतं उशिराला?
त्याचं कारण असं झालं की आम्ही तिथं असताना अं, त्यांचं एवढंच अरेरावीची गोष्टी, उडवाउडीची गोष्टी मला आम्हाला असं ऐकायला मिळालं की तिथं एकंदरीत आम्ही काय हॉस्पिटलमध्ये आहे की कुठे एखाद्या बॉर्डरवर आहे असं वाटलं तिथं. कारण कसं आहे, अं, तिथले जे इन्चार्ज आहेत अं, शांतेश सलगरे म्हणून, ते काही ॲम्ब्युलन्सचे इन्चार्ज किंवा हॉस्पिटलचे इन्चार्ज आहेत असं आम्हाला समजलं. तर पेशंट म्हणजे आमची डेड बॉडी जी नेताना आम्हाला ॲम्ब्युलन्सची गरज होती. मग आता तिथून अं, आम्ही ॲम्ब्युलन्सची त्यांची पावतीसुद्धा फाडलेली होती पाचशे रुपयाची. पेशंट आम्हाला काय त्यांनी म्हणजे डेड बॉडी काय आम्हाला त्यांनी लवकर दिले नाही.
तर काय म्हणले तिथले इन्चार्ज, तुम्हाला ॲम्ब्युलन्स नाही म्हणले का ड्रायव्हर नाही म्हणले?
मुळात इन्चार्ज तिथं जागेवरच नव्हते ते. आमचं डेड बॉडी घेत असताना तिथला इन्चार्जच्या हाताखालचा जो माणूस होता त्या माणसाला आम्ही रिक्वेस्ट करत होतो की बाबा आम्हाला ॲम्ब्युलन्स दे, आमचं जे डेड बॉडी घेऊन जातो आम्ही, बाहेर हजारो लोक थांबलेत. म्हणलं तर नाही सर, आमचे ते मीटिंगमध्ये आहेत आणि मीटिंग त्यांनी आले आल्याशिवाय आम्हाला तुम्हाला आम्ही काय करू शकत नाही असं म्हणत होतं त्यांनी.
मग ते मीटिंग बंद करून सुद्धा त्यांनी आले नाहीत? मयत झालं म्हणलं तरी आले नाहीत?
नाही, एक तासभर आम्ही त्यांचं वेट केलं, वाट बघितलो तासभर, त्यानंतर त्यांनी आले.
त्या अधिकाऱ्याचं नाव काय?
आल्या शांतेश सलगरे म्हणून.
ते कुठले आहेत?
ते कुठल्याच माहिती नाही, पण हॉस्पिटलमध्ये त्यांनी इन्चार्ज आहेत असं समजलं मला नंतर.
अच्छा, मग शेवटी मयत कधी दिले तुम्हाला?
हम्म. मयत आम्हाला साडेबारा वाजता दिले त्यांनी ताब्यात.
त्यांची काय ॲम्ब्युलन्समध्ये दिले का तुमच्या प्रायव्हेटमध्ये दिले?
नाही, शेवटी दिले ॲम्ब्युलन्स. मग मी काय म्हणत होतो त्यांना, त्यांच्याबरोबर आम्ही एक तास दीड तासभर हुज्जत घातले. आम्हाला त्यांना रिक्वेस्ट करत होतो आम्ही, सर तुम्ही एक तरी एक तास इथं आला नाही, मग आता आला त्याला तुम्ही पुन्हा पंधरा मिनिटं थांबा, वीस मिनिटं थांबा असं म्हणायला लागला. तर मी काय म्हणलं, बाबा आमची गाडी आहे प्रायव्हेट, आमच्या गाडीतून घेऊन जातो. नाही तसं नाही नेता येत, आम्ही तसं तुम्हाला देत नाही. आमची गाडी गेटमधून आत सुद्धा सोडायला तयार नाही त्यांनी. आणि त्यांची गाडी असेल तरच आम्ही सोडतो म्हणाले. आणि त्यांच्या गाडी बघायला गेलं तर त्यांच्या गाडीचा ड्रायव्हर नाही, ॲम्ब्युलन्स समोर सगळं थांबले होते, एकही ड्रायव्हर नाही आहे. ड्रायव्हरला फोन लावलेले, एक ड्रायव्हर ड्युटीवर नाही, कोण इथं नाही, असं उडवडीची गोष्टी केल्या.
म्हणजे गाडी असून सुद्धा ड्रायव्हर नाही असे त्यांचे उत्तर होते.
हा, गाडी असून सुद्धा असं. आणि आता माझ्यामध्ये बाहेर तिथं चार पाच ॲम्ब्युलन्स लागले होते, ड्रायव्हर एकही नव्हता त्यावेळेस.
किती ॲम्ब्युलन्स आहेत त्यांचे?
मग मला सांगा साहेब.